स्वर्गीय प्रवीण प्रणम मालू इनके स्मृति में maharashtra के इतिहास के दूसरे सबसे बड़े इस्कॉन मंदिर का भव्य निर्माण amravati में। भूमिदान एवं भूमि पूजन 8 मई 2025 शाम 5 बजे, मालू सिटी, रेवसा तिवसा रोड, amravati. इस पुण्य अवसर पर आप अपने परिवार सहित उपस्थित होकर इस ऐतिहासिक क्षण के साक्षी बने.
amravati पुन्हा एकदा सोशल मीडियावरनं सुरू झालेल्या वादाने एका तरुणाचा जीव गेला आहे. राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोपालनगर परिसरात 23 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. चाकू, लाठी, काठी आणि दगडांच्या मारहाणीत देवांशू फरकाडेचा जागीच मृत्यू झालाय. सोशल मीडियावरील एका कमेंटवरनं सुरू झालेला हा राडा रक्तरंजित शेवटी हत्येपर्यंत गेलाय. आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं असून या प्रकरणाने amravati हादरली आहे.
राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील गोपालनगर परिसरात मंगळवारच्या रात्री 23 वर्षीय देवांशू अनिल फरकाडे या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात 7 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटकेत आलेल्या आरोपींमध्ये राज आठवले वयवर्ष 20, हर्षल जाधव वयवर्ष 18, ओम खडसे वयवर्ष 18 आणि हर्षल पावडे वयवर्ष 18 यांचा समावेश आहे. याशिवाय 4 विधी संघर्षित बालकांचीही भूमिका समोर आली आहे. मृतक देवांशू आणि आरोपी राज आठवले यांच्यात सोशल मीडियावरून वाद सुरू होता. देवांशूच्या इंस्टाग्रामवरील पोस्टवर राज सातत्याने चिथावणीखोर कमेंट्स करत होता. त्यामुळे संतप्त झालेल्या देवांशूने मंगळवारी थेट राजच्या घरी जाऊन त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा शेवट त्याच्या मृत्यूमध्येच झाला. राज आठवले आणि त्याच्या सहकाऱ्यांनी चाकू, लाठी, काठी आणि दगडाने भर रस्त्यावर देवांशूवर हल्ला चढविला. मारहाणी दरम्यान देवांशूचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच राजापेठ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. गुन्ह्याच्या काही तासात पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या चारही तरुणांना 10 मे पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्यात आली आहे. ही महत्त्वाची कार्यवाही पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त जयदत्त भवर, राजापेठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, PSI Hiware, DB पथकाने संयुक्तरित्या केली. सोशल मीडियावरील किरकोळ वाद एखाद्याच्या जीवावर उठेल याचे हे उदाहरण. या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे.
राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काल 8:30-9 च्या सुमारास रात्र देवांशू फरकाडे या तरुणाचा खून करून मृत्यू झाला. या मृत्यूमध्ये देवांशू फरकाडे याला एक दुसऱ्या राज आठवले याच्याशी संबंधित एक मुलगा तो इंस्टाग्रामवरून चिडवत होता. या प्रकरणावरून देवांशू फरकाडे हा जो आहे तो त्याच्या घरी गेला होता की असं चिडवू नको, त्यावरून त्यांचा वाद सुरू झाला होता. या वादातून राज आठवले वय वर्षे 20, हर्षल जाधव वय 18, ओम खडसे आणि हर्षल पावडे दोघेही 18 वर्ष वय राहणारे हे मायानगर, आदर्शनगर, हिरा कॉलनी याच परिसरातील आहेत. यांनी आणि यांच्याबरोबर 4 विधी संघर्ष बालकांनी या देवांशू फरकाडेला चाकू आणि दगडाने, लाठ्याकाठ्यांनी, हाताबुक्कांनी मारून त्याचा खून केलेला आहे. या प्रकरणी चारही जे आरोपी आहेत यांना राजापेठ पोलीस ठाण्याने अटक केलेली आहे आणि त्यांना 10 तारखेपर्यंत 3 आरोपी त्यांना PCR मिळालेला आहे. एका आरोपीचा PCR मिळणे अजून बाकी आहे. त्याचबरोबर या प्रकरणी इतर ज्युवेनाईल जे आहेत त्यांच्यावर योग्य ती ज्युवेनाईल जस्टिस बोर्डच्या नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे. आणि सदर ठिकाणी जे काही आढळून आलेले आहेत गुन्ह्यात वापरलेली हत्यारं, चाकू इत्यादी ते राजापेठ पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी जप्त केलेले आहेत. या प्रकरणी आमचे सहाय्यक पोलीस आयुक्त जयदत्त भवर, पोलीस निरीक्षक कुलट, त्याचबरोबर PSI Hiware, Ravi Likhitkar, Manish Karpe आणि सर्व डीबीचे पथक आणि त्यांची टीम त्यांनी या सर्वांनी माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाने या गुन्ह्याचा तपास करून 24 तासाच्या आतमध्ये हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि सर्व संबंधितांना कायदेशीर प्रक्रियेने ताब्यात घेऊन पुढील तपास राजापेठ पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत.
इंस्टाग्रामवरील एका साध्या कमेंटवरनं सुरू झालेल्या वादाचा शेवट एका तरुणाच्या अमानुष हत्येत झाला आहे. amravati शहरात तरुणांच्या हिंसक वर्तनाने समाजमन हादरलं आहे. पोलिसांनी वेळीच कारवाई करत आरोपींना ताब्यात घेतलं असलं तरी सोशल मीडियावरील गैरवापर आणि तरुणांमध्ये वाढत चाललेली असहिष्णुता ही चिंता निर्माण करणारी बाब आहे. या प्रकरणाचा अधिक तपासासाठी पोलिसांची कसून चौकशी सुरू आहे.